जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपल्या NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
राजस्व मंडळ ढाणकी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. आज दिनांक चोवीस जुलै रोजी राजस्व मंडळ ढाणकी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झाले. या शिबिरास गावातील व खेड्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन निराधार योजना, उत्पन्न दाखले, अधिवास प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, जातीचा दाखला, आधार अपडेशन, ॲग्रिस्टेक नोंदणी या सेवेंचा राजस्व म- ढाणकी मंडळ यांच्याकडून जास्तीत जास्त लाभ घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ढाणकी नगरपंचायत माजी नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, माजी नगरोपाध्यक्ष झहीरभाई, बेटरगाव पोलीस स्टेशन ठाणेदार पांडुरंग शिंदे, पोलीस पाटील रमण रावते व आनंदराव चंद्रे उपस्थित होते. एक पातळीवरील ढाणकी मंडळ अधिकारी आढाव, ढाणकी खंड एकचे तलाठी भंडारे, ढाणकी खंड दोनचे तलाठी जगताप, गांजेगाव तलाठी शिंदे, कृष्णापूर तलाठी इंगळे, सोईट महागाव राहुल भोजने, कोपरा तलाठी पावडे व महसूल सेवक सय्यद इबादुल्ला, अभिलाष गायकवाड, आनंद पैठणकर, संघप्रिया वाघमारे, भारत सूर्यवंशी, मान्यवर ग्रामस्थांच्या सेवेसाठी इत्यादी मान्यवर ग्रामस्थांच्या सेवेसाठी उपस्थित होते. या यशस्वी आयोजनासाठी जिल्हाधिकारी यवतमाळ, तहसीलदार उमरखेड, मंडलाधिकारी व सर्व उपस्थित अधिकाऱ्यांचे नागरिकांनी अभिनंदन. NATV India न्यूजसाठी विक्रम मुदिराज, ढाणकी.
Audio Jungle. Audio Jungle.